आदिवासी भागात जो हिरडा प्रश्न आहे, एकंदरीत जे आंदोलन झालं तळेघरला 2 दिवसापूर्वी, त्याच्यामध्ये 2 मुद्दे होते. एक तर भीमाशंकर रस्ता जे की तुम्ही सांगितलं, दुसरा मुद्दा होता हिरडा प्रश्न. तर हिरडा प्रश्नाबाबत तालुक्याचे आमदार साहेब जे आहे का तुम्ही आदिवासी भागातून आहात तर तुम्ही सुद्धा तो प्रश्न कधी घेतला नाही किंवा आमदार साहेबांनी तो विधानसभेत कधी मांडला नाही, असे काही आरोप त्या आंदोलनात झाले वगैरे, तर रियालिटी काय याची?
आता आपण समजून घेतलं पाहिजे की काही मंडळी फक्त शोसाठी कागद घेतात, पुढं प्रश्न येणार असेल की तो नेऊन त्या ठिकाणी दाखवतात, तहसीलदारांना निवेदन द्या, कुठेतरी 4-10 लोकांना घ्या, त्या ठिकाणी रस्ता रोको करा, अशा पद्धतीची ही मंडळी कामं करतात. मला सांगा, याच्या मागं अनेक वेळेला हिरड्याच्या नुकसानीचे पैसे भेटले. वळसे पाटील साहेबांनी कधीही त्याचं वाहपव किंवा मी केलं अशी कुठं जाहिरात करत बसले नाही, कारण या तालुक्यामध्ये, या आदिवासी भागामध्ये काम करणारा एकमेव नेता म्हणजे दिलीप वळसे पाटील. साहेबांनी कधी केलेल्या कामाचं बुवा मी करतोय, मी इथं जातोय, मी पत्र देतोय असं कधी केलं नाही. साहेबांच्या शब्दाला किंमत असते. आज जरी मागच्या वेळेला 14 कोटी रुपये त्या ठिकाणी भेटले, त्याच्या किती मिटिंगा झाल्या असतील हे काही साहेबांनी सांगत बसले का की पुनर्वसन खात्याकडे मिटिंग झाली, त्याच्यानंतर आदिवासी विभागाकडे मिटिंग झाली, अर्थ विभागामध्ये मिटिंग झाली, या मिटिंगा त्या ठिकाणी होतात. साहेब त्याच्यात प्रचार प्रसिद्धीच्या पाठीमागे कधी लागलेले नाही. नाहीतर प्रत्येक आमदाराकडे गेले किंवा मंत्र्यांची बैठक घेतली, अशा अनेक कामांचे त्या ठिकाणी आपल्याला उदाहरण देता येतील. आणि मंत्रालयामध्ये किंवा तुमच्या विधानसभेमध्ये त्या ठिकाणी उभं राहून प्रश्न मंत्र्यांनी मांडणं म्हणजे प्रश्न लगेच सुटला का? त्याच्यापेक्षा साहेबांची कामाची पद्धत वेगळी आहे. एखाद्या अधिकाऱ्याकडनं काम कसं करून घ्यायचं, अधिकाऱ्याला कसं पाठवायचं, असणारं प्रपोजल संबंधित मंत्र्यांना कशा पद्धतीने ठेवायचं आणि ते काम कशा पद्धतीनं करून घ्यायचं, ही साहेबांची वेगळी टेक्निक आहे. त्याच्यासाठी उभं राहून बोलण्याची किंवा हे करण्याची गरज नाही. साहेबांनी पत्र दिल्यानंतर अनेक वेळेला असे प्रश्न सुटलेले आहेत, असे 14 कोटी रुपये मंजूर झाले, असे स्ट्रॉबेरीला पैसे मिळाले, पडकई कार्यक्रमासाठी साहेबांच्या माध्यमातून 38 कोटी रुपये असे मिळाले. म्हणजे अनेक कामं साहेबांनी या ठिकाणी विशेष करून या ठिकाणी केलेले आहेत. पाण्याच्या प्रश्नासाठी साहेबांनी शिवकालीन टाक्या फक्त आदिवासी भागात व्हाव्यात, बुडीत बंधारे आदिवासी भागात व्हावेत, म्हणजे असे न मागता असे साहेबांनी अनेक प्रकल्प त्या ठिकाणी मंजूर केले आणि चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी राबवले आणि चांगल्या पद्धतीने त्याचा लोकांना फायदाही झाला. त्यामुळं असं काही नाही की फक्त उभं राहून कुठेतरी निवेदन दिलं किंवा कुठेतरी आंदोलन केलं म्हणजे लगेच आपण त्याच्यात कुठेतरी हा प्रश्न मार्गी लावला. हे कोण करतं? निष्ठण करणारी मंडळी अशा पद्धतीचं काम करतात. माझा असा पूर्ण आरोप आहे संबंधित मंडळींना.
नाही, त्या ठिकाणी निकम साहेबांनी चॅलेंज सुद्धा केलं की आमदार साहेबांनी या प्रश्न उत्तर द्यावं, आणि मला वाटतं की त्या ठिकाणी आंदोलकांनी सुद्धा ही चर्चा केली की आमदार साहेबांनी हा मुद्दा कधी विधानसभेत मांडलाच नाही वगैरे.
विधानसभेत मांडण्याचा प्रश्न त्या ठिकाणी जर प्रश्न त्या ठिकाणी सुटला नसता, पूर्वी महामंडळाची हिरड्याची खरेदी चालू होती, महामंडळ चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी साहेब सांगून कलेक्टरची मिटिंग घेऊन भाव व्यवस्थित ठरत होता, लोकांना बाजार चांगला मिळत होता. मधल्या काळामध्ये वरईसारख्या आपल्या एका मालाचा प्रश्न खरेदीचा त्या त्या ठिकाणी तयार झाला, महामंडळ त्या ठिकाणी घेतलं होतं, साहेबांनी त्या ठिकाणी खरेदी विक्री संघाला सांगितलं, त्याच्या माध्यमातून असे प्रश्न सोडवण्याचं काम केलं. म्हणजे विधानसभेत मांडण्यापेक्षा त्या त्या ठिकाणी हा प्रश्न मांडण्याचा किंवा मंत्रिमंडळात कुठं मंत्र्यांना सांगण्याचा आणि त्यांच्याकडनं सोडवून घेण्याच्यासाठी साहेबांनी प्रयत्न केले. उभे राहून बोलले, त्या ठिकाणी हे केलं म्हणजे काय लगेच प्रश्न सुटतो असं काय नाही. अनेक लोक त्या ठिकाणी उभे राहून प्रश्न मांडतात, सगळे सुटतात असं नाही, परंतु काय साहेबांची काम करण्याची पद्धत वेगळ्या पद्धतीची आहे. साहेब त्या पद्धतीने काम करतात आणि त्या पद्धतीने प्रश्न सोडवून घेतात.
भविष्यामध्ये हिरडा प्रश्नासाठी आपण काही प्रयत्न करणार आहात?
हिरड्याच्यासाठी साहेबांनी मध्यंतरीच कलेक्टर साहेबांकडे जी बैठक झाली होती त्याच्यामध्ये नव्यानं आलेला पेसा कायदा आणि महामंडळाचे असणारे पूर्वीचे अधिकार याच्यामध्ये जी तफावत झालेली आहे, त्याच्यामध्ये पूर्वी महामंडळ खरेदी करत होतं कधी पेसाचा कायदा येण्याच्या आधी. आता पेसाच्या कायद्यात काय म्हटलेलं आहे की हिरडा हे गणोपज आहे आणि तो त्या ग्रामपंचायतीने खरेदी करावा, म्हणून महामंडळाने त्या ठिकाणी हिरड्याची खरेदी बंद केली.
बंद केली. हां,
कलेक्टर साहेबांकडे मागच्या महिन्यामध्ये जी बैठक झाली त्याच्यात आम्ही हेच नमूद केलं की साहेब, वन उपज म्हणजे वनातून काढणारा किंवा मिळणारा उपज म्हणजे वन उपज. आमच्या हिरड्याची मालकी 80% लोकांच्या सातबाऱ्यावरती आहे किंवा मालकीची झाडं आहे, त्यामुळे तुम्ही हिरडा हा त्या वन उपजमध्ये घेऊ नका.
ओके.
कलेक्टर साहेबांनाही तो मुद्दा पटला. कलेक्टर साहेबांनी महामंडळाच्या लोकांना सांगितलं की तुम्ही याबाबत प्रस्ताव तयार करा, तो प्रस्ताव तयार करून तुम्ही माझ्याकडं हे करा, मी आणि साहेब शासनाकडे त्याचा पाठपुरावा करतो. त्याच्यासाठी हिरडा खरेदीला महामंडळाला कशा पद्धतीने परवानगी आपल्याला घेता येईल आणि पूर्वी पद्धतीनं त्या ठिकाणी हिरड्याची खरेदी कशी करता येईल याच्यासाठी साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं आहे. कदाचित तो प्रस्ताव पण महामंडळाने त्या ठिकाणी सादर केला असेल.
हा आता एवढ्याच विषय झालेला आहे.
आता एवढ्यात एक महिन्यापूर्वी हा विषय झालेला आहे आणि महामंडळाकडे आपण चौकशी केली तर कलेक्टर साहेबांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे त्यांनी तो विषय पण माझ्या मते पुढं नेलेला असेल आणि निश्चित प्रकारे त्याच्यात आदिवासी मंत्री असतील किंवा संबंधित खात्याशी जे लोक असतील त्याच्याबरोबर साहेब बैठक घेऊन याच्याबाबतही 100% निश्चितपणानं त्या ठिकाणी हिरडा खरेदीच्या बाबतीत प्रयत्न करतील.
ओके ओके, बरं बरं.
फक्त साहेब एवढंच आहे की साहेब कुठेतरी निवेदन घेऊन उभं राहून फोटो काढत नाहीत, काम करून दाखवतात आणि त्याच्यातूनच लोकांना किंवा विरोधकांना त्यांच्या प्रश्नाची उत्तरं देतात. हेच या निमित्तानं मला सांगावंसं वाटतं. धन्यवाद.